अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आणि आता तुम्हाला माहिती आहे येत्या 3 तारखेला आहे वटपौर्णिमा. आपल्या सर्व स्त्रियांचा आवडतीचा हा म्हणजे आपण सण म्हणू शकतो, कारण ह्या दिवशी आपण आपल्या नवऱ्याबद्दलची म्हणजे आपण त्यांची प्रगती व्हावी, त्यांच्या म्हणजे काय आपण म्हणतो ना, त्यांच्या सगळ्या आर्थिक गोष्टी, त्यांना चांगलं वय म्हणजे नाही का जास्तीत जास्त वय, आपलं सुद्धा वय त्यांनाच मिळावं असं म्हणजे जे आहे त्यांची आयु ही खूप जास्त वाढावी याबद्दलच्यासाठी आपण हा जो व्रत आहे किंवा वटपौर्णिमेची जी पूजा आहे ती करत असतो. म्हणजे एकंदरीत मी काय म्हणेल, रिन्युअल प्रोसेस असते ही दरवर्षीची, जेव्हा एक पती पत्नीच्या नात्यांचं जे रिन्युअल प्रोसेस दर वटपौर्णिमेला केलं जातं. तर हा झाला गमतीचा भाग. पण नक्कीच ह्या दिवशी आपल्या सर्व स्त्रियांना काय वाटतं की आपण खूप छानपैकी पद्धतीने मस्त छान नटून सवरून आपण छानपैकी पूजा करावी, सगळ्या गोष्टी पूर्ण साहित्य वगैरे घेऊन जावं, छानपैकी नटावं, छानपैकी नवीन साडी घालावी, छानपैकी छान म्हणजे अजून जेवढे होता येईल तेवढे दागिने घालावे, मस्तपैकी त्या दिवशी छान आपल्या नवऱ्याबरोबर फोटो काढावे. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला खूप आवडतात. पण त्याच संदर्भात काही धार्मिक शास्त्रानुसार काही गोष्टी आहेत ज्या मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगायला आलेली आहे. व्हिडिओ पटकिनी करेल, छोटा करेल, कारण बऱ्याचशा ताईंची ही मला तक्रार आलेली आहे की ताई तुम्ही खूप मोठे व्हिडिओ बनवतात आणि मुद्द्यावर येत नाही. तर आता मी डायरेक्ट मुद्द्यावरचेच व्हिडिओ बनवणार आहे, म्हणजे तुम्हाला काही सांगत बसणार नाही, कारण त्रास हे बऱ्यापैकी वेगळ्या प्रकारचे असतात, पण त्या त्रासातून उपाय कसा काढायचा हे मला सांगण्यासाठी आधी तुम्हाला त्रास सांगावे लागतात, मग तो उपाय असतो. पण शक्यतो शॉर्टकटमध्ये ती गोष्ट करत जाईल, ज्याच्याने तुम्हाला सुद्धा खूप फायदा होईल. शॉर्टकटमध्ये अजून एक गोष्ट आहे, शॉर्ट्समध्ये सुद्धा मी माझे मोठ्या व्हिडिओजचे शॉर्ट्स टाकते, ज्याच्याने तुम्हाला कळेल आणि त्याच मोठ्या व्हिडिओजची जी लिंक आहे ती तुम्हाला चॅनलवर मिळून जाईल, त्यामुळे तुम्ही नक्की बघू शकता. बरं चला, तरी सुद्धा 2 मिनिटं घेतले बघा मी. तर बघा आज आपण बोलणार आहोत वटपौर्णिमेला आपल्याला जी पूजाविधी करायची आहे, सगळी पूजा करायची आहे, वडाच्या झाडाला आपल्याला जी काही विधी करायची आहे, त्यासाठी आपण जी कोणती साडी घालतो त्यामध्ये कोणते रंग शुभ आहे, कोणते रंग आपल्याला घालायचे नाही आहेत. त्याचबरोबर दरवर्षी आपण नवीनच साडी घालायची का, कारण हा सण जो आहे तो स्त्रियांचा आहे, सुवासिनी स्त्रियांचा सण आहे, त्यामुळे सुवासिनींनी या दिवशी नवीन कोरी साडी घेऊनच साडी घालून म्हणजे कोरी साडी घालूनच, नवीन साडी घालूनच पूजा करावी का? तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला आज देणार आहे. सगळ्यात पहिले आपण गोष्ट करूया की आपल्याला कोणते कोणते रंग ह्या दिवशी घालायचे आहे. सगळ्यात महत्त्वाचं बघा, तुमचं नवीन लग्न झालं असेल, आत्ताच झालं असेल, तर तुम्ही तुमच्या लग्नातली कोणतीही साडी असू दे, जी तुमची श्रीमंत पूजनाची असू दे, तुमच्या लग्नातली असू दे, नऊवारी असू दे, जे काही असेल, तुमचं लेटेस्ट लग्न झालं असेल आत्ता वर्ष 2 वर्षात आणि त्यातल्या त्यात तुमच्याकडे नवीन साड्या असतील ज्या लग्नात तुम्ही वापरलेल्या आहेत, तर त्या तुम्ही नक्कीच घालू शकता.
त्याचबरोबर ज्यांच्या लग्नाला 5-6 वर्ष झाले, 10-12 वर्ष झालेत, त्या लोकांनी कोणते कोणते रंग घालायचे? तर बघा, सगळ्यात महत्त्वाचं ब्राईट कलर्स तुम्हाला घालायचे आहे. ब्राईट कलर्स कोणते 5 कोणते 7 असे नाही सांगणार मी, पण कोणते ब्राईट कलर्स घालायचे हे मी तुम्हाला सांगते. आता तुम्ही माझ्या अंगावर बघताय राणी कलर, राणी कलर घालू शकता, गुलाबी कलर, फिक्का गुलाबी नाही पण गुलाबी रंग घालू शकता, राणी कलर घालू शकता, असा पिस्ता कलर घालू शकता तुम्ही, लाल रंग, लाल रंग सुद्धा सौभाग्याचा रंग आहे, पिवळा रंग सुद्धा सौभाग्याचा रंग आहे. सर्वात सर्वात जास्ती महत्त्वाचा सुवासिनी स्त्रियांसाठी हिरवा म्हणजे बॉटल ग्रीन कलर म्हणतो ना आपण, बॉटल ग्रीन कलर ज्याची बघा पैठणी असते किंवा जो रंग बॉटल ग्रीन कलर असतो त्या रंगाची तुम्ही साडी घालू शकता. त्याचबरोबर हिरवा रंग झाला की तुम्ही लाल रंग, नारंगी रंग घालू शकता. हे जे रंग आहे हिरवा, नारंगी, गुलाबी, पिवळा, केसरी, हे रंग, पिस्ता कलर, असे डार्क ब्राईट कलर्स तुम्हाला घालायचे आहे. आणि ज्याच्यामध्ये आपण ॲज अ नवरी दिसू, ॲज अ आपण नाही का असं खूप छान एकदम सुंदर सुवासिनी दिसली पाहिजे, मस्तपैकी छान नटलेली दिसली पाहिजे. ती कोणती साडी घालायची तर काठापदराचीच साडी घालायची. कोणतीही पूजाविधी करताना तुम्हाला काठापदराचीच साडी घालायची आहे, हे सर्वात मोठी गोष्ट आहे, ही लक्षात ठेवा. तुम्हाला गरम होतंय, खूप गरम होईल दागिने हे सगळ्या मिळून साधी सुधी पातळमधली कोणती तरी घातली अजिबात चालणार नाही. ह्या गोष्टीची काळजी घ्या की आपले मराठी सणवार इतके सुंदर आहे ना, इतके छान आहेत ना की आपण ह्यामध्ये काठापदराची आणि सुंदर अशा साड्या घातल्या पाहिजे. त्यानंतर आता कोणत्या साड्या आपल्याला, कोणत्या रंगाच्या साड्या आपल्याला नाही घालायच्या हे मी तुम्हाला सांगते, पण त्याआधी तुम्हाला मी सांगते की जर का तुम्हाला पूजा करायची आहे तर तुम्हाला नवीनच साडी घ्यायची गरज आहे का? तर बघा, तुम्हाला असं वाटत असेल की नाही माझ्याकडे खूप अशा साड्या आहेत ज्यामध्ये जी मी अजून एकदाही घातलेली नाहीये, जी मी अजून एकदाही नेसलेली नाहीये, अशी तुमच्याकडे साडी असेल तर ती नवीनच आहे नाही का. तुमच्या कपाटात जर का ठेवून दिलेली आहे आणि तुम्ही रेडी करून ठेवली पण तुम्ही अजूनपर्यंत तिचा वापर केलेला नाहीये, कोणत्याही कार्यक्रमात कुठल्याही ह्याच्यात तुम्ही ती घातलीच नाहीये, किंवा कोणतीही साडी जी तुम्ही एकदाच घातली आहे, अगदी एकदाच घातली आणि तुम्हाला परत ते घालायला चान्सच मिळाला नाहीये, तर तुम्ही ती साडी घाला. पण त्यातल्या त्यात तुमच्याकडे तुम्ही अशा म्हणजे सगळ्या सगळ्या बायकांना खूप सवय असते ही साडी घे, ती साडी घे, साड्या घेण्याची खूप हौस असते. पण काही काही स्त्रिया असतात ज्या जास्ती साड्या घेत नाही. तर जर का तुम्हाला वाटत असेल की नाही मी दरवर्षी माझ्या नवऱ्याच्या आयुष्यासाठी, माझ्या त्यांच्या प्रगतीसाठी मला पण असं वाटतं तर स्वतःसाठी मी सुद्धा एक साडी घेईल, तर स्वतः साडी घेणार असेल तर कसं तुमची आर्थिक परिस्थिती व्यवस्थित असेल, तुम्ही दरवर्षी आता आधीपासून तुम्ही तसंच करत आला असाल तर तुम्ही घेऊ शकता, काहीही हरकत नाहीये. त्याचबरोबर काही लोक थीम क्रिएट करतात, आपल्या नवऱ्याचं ड्रेस कोड, बायकांचं ड्रेस कोड म्हणून ते नवीन साडी घेतात, मग ते ड्रेस कोड मॅच करण्यासाठी. बघा तुमची आर्थिक प्रगती कशी आहे, तुमची इकॉनॉमिकल कंडिशन्स कशा आहेत त्यावर तुम्ही ठरवा तुम्हाला घ्यायची नाही घ्यायची. त्याचबरोबर चांगली जरी असेल, ऑलरेडी कपाटात अशा साड्या भरलेल्या असतील ज्या तुम्ही कधीच घातलेल्या नाही किंवा एखाद्याच वेळेस घातलेल्या आहेत, ती सुद्धा तुम्ही घालू शकता.
तुम्ही साड्या घेण्यामध्ये खूप अशा असेल की तुम्हाला नाही, मला दर सणाला नवीच साडी पाहिजे, तेव्हा तुम्ही घेऊ शकता. पण असं कुठेही लिहिलेलं नाहीये की वटपौर्णिमेच्या पूजेसाठी तुम्हाला नवीन कोरी साडीच हवी, असं कुठेही लिहिलेलं नाहीये. फक्त साडी कधीही कोणत्याही अपवित्र वेळेस घातलेली नसावी. काठापदराची साडी म्हणजे समजा कधी मासिक धर्मात, कधी सोयर सुतकेत, अशा वेळेस त्या साडीला हात लागलेला जरी असेल तर गोमूत्र शिंपडून घ्या, पण घातलेली नसावी. आणि जरी घातलेली असेल तर त्याला आता 2-3 दिवस आहे, तुम्ही ड्रायक्लीन वगैरे करून घ्या, तुमचं काम होऊन जाईल. आता कोणते रंग आपल्याला घालायचे नाहीये, सगळ्यात महत्त्वाचं लक्षात घ्या, आपल्याला 3 रंग घालायचे नाही. एक तर पांढरा रंग घालायचा नाहीये, एक तर काळा रंग घालायचा नाहीये आणि त्यातल्या त्यात आपल्याला ग्रे कलर घालायचा नाहीये. म्हणजे जे काळपट आहे बघा, जांभळा रंग, जांभळा म्हणजे आता तुम्ही पैठणीतला जांभळा वगैरे ठीक आहे चालेल, पण काळपट जांभळा एक असतो बघा, तो काळपट रंग तुम्हाला घालायचे नाहीयेत. पांढरा, काळा आणि ग्रे कलर हे 3 रंग सोडून आणि काळपट निळे रंग सोडून तुम्हाला, निळे म्हणजे असे ते एकदम नेव्ही ब्लू वगैरे असतात ना, ते नका घालू, ते काळपट रंगाच्या ह्याच्या शेडमध्ये येतात. हा ब्राईट जांभळा असतो ज्यामध्ये पैठणीचा जांभळा रंग असतो बघा, तो घालू शकता. पण काळपट जांभळा असतो, डल असतो बघा, dull colours, grey colour, white colour, black colour असे कलर तुम्हाला घालायचे नाहीये. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला माहिती पूर्णपणे साध्या सोप्या पद्धतीने दिलेली आहे. कशी वाटली माहिती ही मला नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला इंस्टाग्रामला तुम्ही जाऊन तुमचे फोटोज मला टॅग करून दाखवा, तुम्ही कोणत्या पद्धतीने तुम्ही वटपौर्णिमेला कोणती साडी घातली आणि तुम्ही कसं आवरलं, हे सगळ्या गोष्टी. अजून वटपौर्णिमेनिमित्त भरपूर व्हिडिओज येतील, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओज तुम्हाला भेटत राहतील. परत भेटूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी.